त्या घरात लक्ष्मी कधीच राहत नाही, वास करत नाही. नारी की निंदा मत कर यारो, नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान, उस नारी से पैदा हुए रामकृष्ण हनुमान, रामकृष्ण हनुमान, रामकृष्ण हनुमान. मी आपलं बोलते, आपलं. काही ठिकाणी नारीला शूद्र मानलं जायचं. आणि आजही काही समाजात अशी व्यवस्था आहे, काही समाज असा आहे की बायकांना घोषातच राहावं लागतं. अहो, मला खंत याची वाटते, मुलगी जन्माला आली म्हटलं तरी आपण रडतो, पोरग जन्मलं वा, काय करता तो मुलं. अहो, ज्याच्या घरी मुलगी आहे ना ती आई भाग्यवान आहे. खरंच ताई, भाग्यवान आहात तुम्ही. काशीच्या यज्ञामध्ये काशीला जर कधी गेलात, म्हणजे ज्याला नाही त्यांनी खंत मानून घ्यायची नाही. आपल्या मुलाला मुलगी झाली की तीच आपली मुलगी समजायची, नात झाली. बहिणीला आपली कन्या समजायची. एखाद्या गरीबाच्या मुलीचं कन्यादान करून द्या, उगा नाही म्हणून रडत बसू नका. काशीच्या यज्ञात ज्याला मुलगी आहे त्यालाच बसवलं जातं. पण हा समाज ज्या अर्थव्यवस्थेच्या खाली बांधला गेलेला आहे ना, आज सुद्धा सांगना ग आई, सांगना ग आई मला कोण बघणार, होईन मी मोठी शिक्षण शिकून, तेव्हा मला ग आई मान मिळणार. सांगना ग आई मला कोण बघणार. मुलगी म्हणते आईला गर्भात मारण्याच्या आधी. आज सतीचा जन्म आहे म्हणून मी आपल्याला सांगते, मी सुद्धा एक मुलगीच आहे. ती मुलगी आईला म्हणते, अगं आई, गरिबी असली तर मी अर्ध्यातला अर्धा तुकडा खाऊन राहील, पण मला मारू नको ग आई. काय माझा दोष आहे? दोष समाजातील व्यवस्थेचा आहे, दोष तुमच्या माझ्या कूट विचारांचा आहे. मुलगी सुद्धा वंशाचा दिवाच आहे. मुलगी 52 कुळाचा उद्धार करते, मुलगा तुमच्या एकट्याच कुळाचा उद्धार करतो.
दिस आड दिस गेले, थोडे सुके थोडे ओले, मुक्या काळजाची आग. बंद करा थोडं विकू. थेट आभाळाला डोले, लेक वडाची पारंबी, दोन्ही घराला जोडते, असं माहेर सासर, पांग बापाचे फेडते, पांग आईचे फेडते. ती गर्भातली मुलगी अशा मुठी आवळते गर्भात आणि म्हणते, नको मारू साई मला, काश दोष आहे आता मुलीचा, मुलगी म्हणून जन्म घेईन, आई वडिलाच नाव करीन. आई, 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 हे आई. आपल्याला माय पाहिजे, काकू पाहिजे, काकी पाहिजे, मामी पाहिजे, सासू पाहिजे, बायको पाहिजे, पण या समाजाला मुलगी का नकोय? अहो, ज्यांच्या ज्यांच्या घरी मुलगी आहेत ना, काय करते मुलगी? दोन दोन वेळेस फोन येतो, आई जेवलीस का ग? येतो की नाही मुलीचा? पोराचा फोन विकत घ्यावा लागतो, विकत. लग्न होईपर्यंत फोन, लग्न झाल्यावर तू कोण मी कोण, अशी व्यवस्था आहे. म्हणून मुलगी वडिलांना फोन करते, बाबा गोळ्या घेतलात का? बाबा उगं फिरू नका, उन्हाचे दिवस वाढलेले आहेत. आई मेल्यानंतर मुलीसारखी काळजी घेणारी मुलगीच असते. बापाला बायकोने थोडं जर जोरात बोललं तर थार दिशी चापट मारायला बाप माग पुढं बायकोला बघत नाही. पण तीच मुलगी त्या बाबाला जर सतू लागली तर तिचे सगळे काही जे लहान मुलीचे जे आपण त्यांना चाळे म्हणतो ना, ते वडील सहन करतात. माझी मुलगी 3च वर्षाची आहे, 1 महिना कमी आहे माझ्या ईश्वरीला. मी घरी गेलं की स्वयंपाकघरात जाते, तिचे येवले येवलेसे पाये, दिवस दिवस मला तिला बघणं होत नाही. आमचे बापा आलेत आज कीर्तनाला. मी भाग्यवान आहेत, असे आजी सासरे मला लाभले. यांच्या हातावर माझी दोन लेकरं मोठी झालेत. मी फक्त जन्म दिलाय का म्हणाय दिलाय, ते लेकराला माझ्या एवढी काळजी घेतात. ते माझं लेकरू गिलासात पाणी घेत, ते पाणी तीनदा सांडत, माझ्यापर्यंत येईपर्यंत दोन घोट सुद्धा राहीना. आलीस का? घे पाणी, घे पाणी. आता उद्या मला सोडून जायचं नाही बरं. रोज मला शाळेत पाठवायचं आणि इकडलं इकडं पळून जायचं. काळजी करणारी लेक असते. म्हणून चार चार मुली झाल्या म्हणून रडू नका. जालन्याला एक घटना घडली. आवळ्या जवळ्या मुली झाल्या म्हणून कचऱ्याच्या पेटीमध्ये दोन्ही पोरींना असं बांधून मायबापांनी टाकलं. ती लेकरं, एका लेकराला जवळपास कुत्रं खाऊन टाकत होतं. त्या पोलीस निरीक्षक अधिकाऱ्याने त्या लेकराला वाचवलं. आपली एवढी परिस्थिती नाही. अहो, मीराबाईने या देशाचं नाव केलेलं आहे, बहिणाबाईने देशाचं नाव केलेलं आहे, प्रतिभा दिदींनी या देशाचं नाव केलेलं आहे, माझ्या जिजाबाईंनी या देशाचं नाव केलेलं आहे, माझ्या अहिल्या मातेने 3 कोटी शिवमंदिरं उभारलेली आहेत. मग तुमची माझी मुलगी सुद्धा आपलं कल्याण करेल. नातू व्हावा म्हणून नवस करू नका. माझ्या मुलाला मुलगी दे. एक उशाला बसून रडेल, एक पायाशी बसून रडेल, पांग फिटल आपला. आणि म्हणून मुलगाही चांगला आहे, मुलाला वाईट म्हणणारी मी नाही, पण त्या मुलाला संस्कार द्या. मुलगा बापाचं कार्य करतो तर मुलगी आईचं करते. सज्जनांनो, ही मुलगी माझ्या पोटी जन्म यावी म्हणून दक्ष राजाने प्रतिज्ञा केली आणि सती आई जन्माला आली.